दोन दिवसापूर्वी अंजली दमानियाताईंनी बीड जिल्ह्यामध्ये येऊन दोन समाजामध्ये ते निर्माण हो असं वक्तव्य केलं असून वंजारा आणि मराठा समाजामध्ये इथं वादंग लावायचं काम चालू आहे आणि इथं वंजारी समाजाचे कर्मचाऱ्यावर भरपूर बोलण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून असं काही नाहीये की इथं वंजारी समाजाचेच कर्मचारी आहेत इथं कलेक्टर साहेब वेगळ्या समाजाचे आहेत एसपी साहेब वेगळ्या समाजाचे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की शंभर टक्केच वंजारी समाजाचे कर्मचारी आहेत वंजारी समाजाचे सगळे पोलीस आहेत अनेक विभागामध्ये वंजारी समाजाचे लोक वंजारी समाजाने दहशत केली वंजारी समाज असं करतो तसं करतो असं काही नाहीये इथं वंजारी समाजालाच समाजा भयभीत करून सोडलं ह्या बाहेरून येणाऱ्या लोकांनी त्या ताईंनी इथं येऊन आमचा वाद लावायचा प्रयत्न केलेला आहे आमचं आम्ही आताच ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन इथं पी आय साहेबाला निवेदन दिलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा असं आमचं म्हणणं आहे पण ग्रामीण पोलिस स्टेशनचे पी आय साहेब यांनी आतापर्यंत काय गुन्हा नोंद केलेला नाही आमची हजरून प्रशासनाला आणि डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि संबंधित ताईवर कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात यावा गुन्हा नोंद नाही झाल्यास तुमच्याकडून काय करण्यात येणार आम्ही इथंच हे आंदोलन करणार आहेत बाबासाहेब आंबेडकर यांनी काय त्या कायद्यानुसार आम्ही कायदा हातात न घेता आंदोलन करणार आहेत